नमस्कार मित्रांनो, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर बघा, आज आम्ही सुट्टी घेतलेली आहे परवा दिवशी. तर काल व्हिडिओ काढले होते शॉर्ट, पण आज शिकण्यासाठी आलेले आहेत. मला पहिली थोडी जमते, पण जास्त जमत नाही, त्यामुळं ट्राय करण्यासाठी आल्या. तेव्हा ते गेले तिकडे पुढे. हा.
वरी, आता वरी जायचंय.
वर जायचे, कारण इकडं हवेला जास्त गाड्या लागल्या.
गाड्या येतात.
काल पण काय चालवलेलं आहे, काल शॉर्ट व्हिडिओ टाकला.
हे पकड वाडे. धर. ऐ, तू थांब, तू शिकवू नको आता. दगड आहेत. ऐ, थांब थांब बायडे, पण नको. जाऊ दे तिकडं, सरळ रोडला जाऊ दे. काय तू तुझ्यापाशीच राहू दे. हा, जाऊ दे ना तिकडं.
गाडी सर बाजूला.
सारखं गाडी मम्मीला येत नाही, मम्मीला स्कूटी येत नाही ती होय. अरे नसती जात इथून. मानिनी मी इथून घातली होती, इथूनच गेलतो, ह्या साईडनं गेलता. त्याकडे त्याने स्कूटी आणल्या होत्या. घाटातून गेलतो आम्ही तर. त्या वरल्या तिकडून घाटातून आलता.
मग आपण इथेच राहून लागता वर पण शिकायची आधी.
आधी तू जाऊ दे, काय नाही होत, जाऊ दे. आणि थांबायला लागलं की आपलं रेस कमी करून ब्रेक दाब. मागचं पलीकडलं, पुढलं नको दाबू बघ. जाऊ दे, येतो मी पण माग माग. चल.
धर हे. धर ना. वाडे स्कूटी. थांब ना बायडे, पळत जाऊ.